त्यांना अजून फटाकडे आणू आम्ही. शहाडचा राजा जिंदाबाद.
शहाडचा राजा, शहाडचा महाराजा भेट. मंडळाचा सदस्य ते तिन्हीच्या तिन्ही. तुम्ही प्रेमात पडशाल तुम्ही डायरेक्ट. अशी आखी आहेत आमच्या राजाची. हाय. हा, बाप्पाची सेवा करायला आपला एक दिवस अजून वाढलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलवरती, म्हणजे Manthan Bhandari चॅनलवरती स्वागत आहे तुमचं. आता आत्ताच दोन वाजले आहेत, मी आत्ता मगाशी उठलो, फ्रेश वगैरे झालो. तर बघा अजून पावडर टिकला पण माझी तयारी पण नाही केली. आता मी मंडळात चाललोय, मला फोन आलता म्हणून, म्हणजे आज पूजा आहे शहाडच्या राजाची, सत्यनारायणची पूजा आहे म्हणून चाललेलो आहो. तर आता तिकडे थोडी पूजा आरती वगैरे साफसफाई चालूच आहे पोरांची, ते तुम्हाला दाखवतो काय कसं चालू आहे ते. आणि काल पण गावामध्ये पूजा होती, म्हणजे शहाडचा महाराजा, साईनगरचा राजा, शहाडचा लंबोदर या तीन ठिकाणी पूजा होती सत्यनारायणाचीच. पण आज माझे दोन ब्लॉग आधीच पेंडिंगला आहेत टाकायचे, एडिट वगैरे करायचे, म्हणून मग तो ब्लॉग मी काढलाच नाही कालच्या दिवसाचा, म्हणून आज काढतोय. चला मग आता आपण बाहेर जाऊयात.
गरम समर्पयामी. चला प्रसादाचा टोपाना अक्का हिरे जडित मुकुट शोभा शोभरा रणगणते नो कोरे चरणी हादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबो राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि.
तर गाईस जस्ट आता तयारी माझी झालेली आहे, मस्त एकदम दिसता असं मला तरी वाटतंय. आता मी चाललोय, मम्मीची पण तयारी झाली, मम्मी पण खा बाहेर तिथं दर्शनाला येत आणि तिकडून निश्चय इथं जाणार, निश्चय इथं पण मला जायचं आहे. दहा दिवस मागच्या वेळेस तरी गेलतो आधी, यावेळेस काय जायला जमलं नाही. चला मी आता बाहेर जातो मंडळामध्ये, चला. तर गाईज आता जस्ट भजन झाला, सर्व गावातच भजन मंडळी आहेत आमच्या. बघू शकता तुम्ही आमच्या बाप्पाचं देखणं रूप आजचं पूजेचं खतरनाक. तर गाईज तुम्ही बघू शकता आताच जस्ट भजन झालेलं आहे, पाहुणे अजून आली पण नाही, अजून बसली बी नाही. आणि यो मंडळाचा सदस्य ते तिन्हीच्या तिन्ही जेवायला बसल्या एवढ्या लवकर.
कवडा वाढला सकाळपासून वाढत होतो.
हो मग सकाळपासून पूजा आहे ना. आणि यो बघू शकता तुम्ही ऋग्वेद ढोणे जेवायला बसलेला आहे आता. आणि इथे परेश ढोणे काय म्हणजे बोलायचं आहे ना पोरांनी, इथे पोरं आहे बघा कामा करताना इथे सगळी आहे बघा.
मुलगा आहे तो बी माझा ब्लॉग बघत असतो, आता येत नाही करत.
वडवलीचा वडवलीचा आम्ही शाडला आले आम्ही आमच्या राजाला भेटायला आले आहोत.
वडवलीचा आहे, दर्शनासाठी आलेला आहे तिकडच्याच राजासाठी.
हाय कर दादाला, हाय कर, हाय कर, हाय हाय कर,
इग्नोर करतो तो, इग्नोर करतो तो.
हाय कर.
आय आवडा मोठा आय होता त्याचा
फोटोशूट चालू आहे, फोटोशूट.
फोटोशूट. काय साईनगरचा राजा मित्रमंडळ ची भेट आमच्या मंडळाला. वायस क्रिएटिव्हचे एक तिकडे आहेत, एक इकडे आहेत. आणि बर्थडे बॉय सौरवला सुद्धा तिकडेच आहे. Thank you thank you. हा तो तलवारे.
त्रास फक्त आयफोन वाला समजेल.
हो भाऊ नक्कीच.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. तर काही शहाडचा लंबोदर तो मंडळ आलेला आहे भेट देण्यासाठी. चालू आहे दादाकडे. हे बघा आमची आई. आई असं करा, हाय. हा खतरनाक. बघा तुम्ही बघू शकता. आता खूप बोलत होती, आता काहीच नाही बोलणार. आता माहिती आहे ना, आता ब्लॉग चालू झाले, आता नाही काहीच बोलू शकत. हे तर तुम्हाला माहितीच आहे. चौदा हजार के पेरू
अध्यक्ष
अध्यक्ष आहे ते तिथे, आणि तुम्हाला तर माहितच आहे, खूप वेळा आहेत आपल्या ब्लॉग मध्ये. आणि यो एक
सबस्क्रायबर वाढतील ना आपले ब्लॉग बघितलं.
वाढतील ना भाऊ नक्कीच.
सांग सांग, कमी मेन्शन कर आयडी.
ब्रास ब्रँड प्रेमी एक हजार.
होडी दाखवली का? होडी नाही दाखवली आपली.
होळी दाखवली ना भाऊ.
होडी दाखवली. हे बघितलं नाही का तुम्ही आपला ये ना केरळा बसले
काय काय दाखवत?
बाबा भंडारी सरकार.
खतरनाक भाऊ. दा झाला तो झाला झाला. ब्रास ब्रँड प्रेमी एक हजार फिट कर ना, नवीन नवीन अकाउंट आहे. तर काही सध्या आता ट्रेंडिंगला इंस्टाग्राम वरती फिट करण. तुम्ही अख्खे ट्रान्सफॉर्मेशन जर्नी बघू शकता त्याच्यावरती आमच्या करणची. सबस्क्राईब नाही असतं, इंस्टाग्राम वरती फॉलो असतं. हा युट्यूबला बी आहे का?
अरे
अजून शो नाही केला. हळूहळू काय, हळूहळू
अरे ते घे ना आपली शाली आहे, सत्कार करून घेतला ना आता आले वापिस तेव्हा भेटणार नाही नको.
भाऊ नको भाऊ नको नको. तर गाईज आता गावात आलोय दर्शनाला. हे बघा मस्त श्रीकृष्णाची मूर्ती आहे एकदम. डोलं बघा कसं मस्त आहे.
आपली आपली गेम आहे तिथे डोले कसे आहेत?
हो भाऊ.
कसे आहेत डोले? डोले कसे आहेत?
हा हा डोळे कसे आहेत गाईज. आता ऑलमोस्ट अर्धी तरी आमची पूजा झालेली आहे. अर्धी तेवढी जमता आली तेवढी काढली मी, म्हणजे जास्त काय काढायला भेटलाच नाही मला. मी दोन ठिकाणी दर्शनाला गेलो गावामध्ये म्हणून. आता जरा प्रसाद राहिलेला आहे तो सर्व मंडळाच्या पोरातला आणि आजूबाजूच्या सर्व ठिकाणी द्यायला घेतलंय.
तर प्रेमळ आहे ना आमचं मंडळ, बरोबर आहे ना राजा जगाचा भाऊ मोरया.
बरोबर आहे. गणपती बाप्पा.
मग कसा इकडे मनीष ढोणे तुम्ही बघू शकता, काय यात बुंदी आहे, साफसफाई करायला घेतली.
खूप खूप म्हणजे खूप मेहनत, साफसफाई करायला घेतली सगळे. या लवकर या.
आता आरती आहे आपली, आरती आरती आहे बाराची, म्हणजे कशी सातची आरती झाली नव्हती ना, म्हणून आता बाराची घेणार आम्ही. ना गावांची लोक झोपले असतील तरी आम्ही तमाशा घालू, म्हणजे बाराची आरती आहे.
मी तर कशा आलतो.
आणि तुम्हाला एक तुमच्यासाठी नाही पण आमच्यासाठी एकदम खुशीची गोष्ट आहे ती म्हणजे आमचा रविवारी विसर्जन नाही आहे. हा बाप्पाची सेवा करायला आपला एक दिवस अजून वाढलेला आहे, म्हणून अजून मजा येईल आम्हाला. भाऊ शहाडचा राजा आहे, तुम्हाला दाखवतो परत एकदा आजचा आमचा मनोहर रूप. मोरया. तर गाईस गणेश बाकरे यांनी आजच पनवेलला जाऊन खूप सारे फटाके आणलेले आहेत, त्यांचे स्वतःचे फटाके आहेत का सर्व, म्हणजे फोडेल ते मंडळाचे बरोबर, पण त्यांनी स्वतःच्या पैशाने आणलेले आहेत, बरोबर आहे ना भाऊ?
आणि कसं ते शिट्टी आता ब- राडा झालाच पाहिजे ना.
राडा झाला, पोरं ऐकले, पोरं ऐकणारच नाही, पोरं नाही ऐकणार, तो विषय,
गणपती पोरं नाही ऐकणार, राडा झाला पाहिजे. शिट्ट्या नाही वाजल्या तर कसं काय वाटेल?
तोच तर विषय आहे.
हा.
आता थोड्याच वेळात आरती चालू होईल, सर्व दमलेले आहेत सदस्य, तुम्ही बघू शकता. हा बघा थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होत आहे. बाराची आरती आजची आमची. आता सेटअप लावायला घेतले आमच्या अध्यक्षांनी. आपली पूजा सर्व व्यवस्थित झालेली आहे, सर्व पाहुणे मंडळी पण जेवून गेलेली आहे आपली.
सध्या आम्हाला जरा सामान लावू द्या, नंतर बोलू आपण.
हा एक केडी बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आज आरती म्हणून नाही बोलणार आहे का? हा सर्व गँग आहे इकडे, आता थोड्याच वेळात चालू होईल. आणि सर्व आमच्या सातच्याची बच्चा पार्टी आहे. तू बच्चा आहेस का रे? यावी आहात ना? तर काय आम्ही पण जिमला जाता, पण आम्ही असं कवा आहे बघा ट्रायसेप बिसेप आता मुद्दाम काही असं फोल्ड करायची जरूरत नव्हती काही, मुद्दाम हात फोल्ड केला, बॅग दाखवता आता ऋग्वेद ढोणे. हा कसे लाजतात. हा मंडळाचा कपड्याला तुम्ही नुकसान करत आहात. हा खत्री आहे. आणि सुजल मुरकुटे यांनी सर्व डेकोरेट केलेलं आहे, तुम्हाला पाहिजे असं ऑर्डर करा. हो तो अपना साई बाबा.
तर गाईज मी आता चेंज करून आलो, पोरं नाचतायत. काहीच पोरावी नुसतं फटांगरा लावायला घेतलं, तुम्ही बघू शकता.
कुठे गेला कुठे गेला?
आ आता पटांगरा लावायला घेतल्या पब्लिकने.
कवडं लावलं बघ ना, ते दाखव ना.
हो ना, तेच ना.
बघतो बघ.
तसा काय लास्ट दिवस आहे.
साठ शॉटचा त्या साईडला पडलेला आहे.
साठ शॉटच्या त्या साईडला ती दाखवलं तुम्हाला.
माझ्या हा व्हिडिओ मी यांना देतो, तुम्ही बघा.
हाय हाय देतो देतो,
बाजार उद्ध्वस्त डायरेक्ट.
डायरेक्ट
दाखवला ना कचरा कसा गेलोय.
विसर्जनला अजून फटाकडे आणू आम्ही. शहाडचा राजा जिंदाबाद.
पुरा तमाशा.
तर गाईज आता दादा संचिकडे आलोय.
हे माझे पंधरा रुपये झाले.
निश्चयकडे म्हणजे बघा तुम्ही आता पत्ती खेळायला बसलेलो आहेत आणि हे तुम्हाला माहिती आहे ते कसे मोठी माणसं आहेत, ते आमच्यामध्ये गरिबामध्ये खेळत नाही म्हणून ते तिकडे खेळतोय.
हाय गाईज, आमचा दुसरा बसलाय.
सबस्क्राईब करा.
या गणपतीला. अरे गणपती गेला बोलवतो आम्हाला.
गेल्यावर आमंत्रण करतो यो. आणि बघा मूर्ती ना, तुम्हाला वरती उठल्यावरती ना तेव्हा
ए जाऊ दे, जाऊ दे.
शिडी उठून येईल उद्या.
तुम्हाला पूर्ण डेकोरेशन आणि मूर्ती वगैरे दाखवतो नीट. इकडे पार्थ पवार तेहतीस बसलेलं आहे.
आम्ही गेले का?
मी माझं
तेहतीसचा अर्थ तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगतो, तेहतीस म्हणजे हार्दिक पांड्या. हे बघा जळाली लगेच इथे पब्लिकची, इकडे आजूबाजूला सर्व जळाली, सर्व जळाली. तर गाईज आता पावणे तीन वाजलेत आणि मानसीने बघा काय आणले, बर्गर आणले.
बर्गर. आमच्या दीदीने बर्गर बनवले आणि देवाला दे पहिला. अरे हो हो
आता देवाला ठेवायचं आहे, देवाला जाऊन झाल्यावरती लगेच आम्ही जाऊ.
बर्गर बनवले, देवाला नाही दिलं. डिश.
कसे बघितला नाही? जा जा ठेव जा, जा देवाला ठेव जा लवकर. हो हो आम्ही खायचंय आता आम्हाला, लवकर लवकर बर्गर ठेवतो देवाकडे. आणि इकडे विनायक फुल सेट झालेला आहे आणि तो विराज मागे आहे, ते बघा इकडे.
मेन शेड बघ, मेन शेड इकडे आहे.
हा यो शेट आहे भाऊ, आमच्या ताईचा मुलगा शेट आहे फुल. आणि यो एक आहे निश्चय इकडे. मी तर हारलेलो आहे पूर्णपणे, पूर्णपणे हारलेलो आहोत.
हे माझे पाच
तरी खेळूयात आपण आता, लास्ट नाईट आहे म्हणून, कारण की आता उद्या परवा काय आपल्याला पत्ती खेळायची नाही म्हणून. चला मग आता खेळू आपण. तर हे बघा कसं काहीच डेकोरेशन आहे मस्त. महादेव, हे बघा मूर्ती बघा तुम्ही कसे मस्त आहे एकदम. याच्यापेक्षा जास्त मूर्ती भारी मागच्या वर्षी होती, राधाकृष्णाची होती. म्हणजे ही पण मस्तच आहे. ही गरुडावरती बसून आहे बघा, विंग्स याच्या मस्त आहेत बघा, शार्प आहे असं वाटतं, ब्लेडने असं शार्प केलेलं आहे असं वाटतं. आणि बघा सगळा यो डेकोरेशन निश्चयनी, मानसीने, हर्षदनी, राजूदादा, वहिनी यावी सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. हे बघा देवी नाश्ता करायला घेतलाय बर्गर. येऊ बा खतरनाक हो,
तिसरा बर्गर आहे भाईचा, दुसरा.
त्याचा नादच नाही रे.
तुझा चौथा संपला का? ए तुझा चौथा संपला.
आता दीदी पण बर्गर खायला गेले.
आपला छोटा गणपती दाखवा, पापलेट पुरा भरीव पापलेट आहे, दाबोलीन भरले पापलेट. हो ना, भरलेला पापलेट आहे फुल. तर हॅलो गुड मॉर्निंग गाईज, मी आत्ताच उठलो. काल रात्र पूर्ण जागरण झालं. आता म्हणजे मी जाम रोज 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 लेट लेट उठतात, त्याचं कारण फक्त एकच आहे, ते म्हणजे जागरण. भाऊ झोप पूर्ण व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आता वाजलेले आहेत दोन वाज म्हणजे दोन वाजतील आता थोड्याच वेळात, अर्ध्या तासामध्ये पावणे दोन वाजलेले आहेत. तर मी चाललो आहे आता खाली, खालच्या घरी म्हणजे राजूदादाकडे, निश्चय त्यांच्याकडे. आता चला मग आपण खाली गेल्यावरती भेटू आपण. तर गाईज आत्ताच मंडळात आलो मी. हे बघा मावशीने दिलेला हार घातलेला, मस्त वाटतं एकदम. आणि छोटी मूर्ती आपली, आज तर काय आपला विसर्जन नाही आहे. आणि ह्यो सकाळी सकाळी आल्या आल्या फोटोशूट. भाऊदा आज विसर्जनाची फुल मोहीम आहे त्यांची, आज दहा दहा दिवसाचं विसर्जन आहे, फुल मोहीम आहे त्यांची आज. परेश आहे, परेश भाऊ मेन आहे तो गावातला सदस्य आमच्या. तिकडे आमचे किंग डोने आणि आकाशदा आहे आणि चंद्रकांत आहे आणि इथे पॅडी आहे. तर गाईज मगाशीच खालच्या घरी आलो आणि जेवलो वगैरे, जेवण वगैरे करून झाला मस्तपैकी. आता साडेतीन वाजले, चार साडेचारला आम्ही आरती घेऊ आणि मग पाच वाजता देव निघतील. तर तुम्हाला सर्व ब्लॉगमध्ये दाखवेलच मी. आता सध्या तरी पत्ती खेळायला बसलेलो आहे, बघा बघू शकता तुम्ही, ते वरती खेळतायत, त्यांचा किटोचा चालू आहे वरती आणि आम्ही इथे चाला चाली खेळतोय आता. मोरया मोरया पुढे उभे राहत. गणपती बाप्पा. तर काही जस्ट आता खालती घेतली मूर्ती वरतून. व्हिडिओ तर तुम्ही बघितली असेल भाऊ, हेवी आज तर मूर्ती हा एवढं खाली आहे ना, सोपी गोष्ट नाही आहे. आम्ही आणली खालपर्यंत, आता हातगाडी मध्ये काढू थोड्याच वेळात, कारण गावातून अजून गणपती निघलेले नाहीत म्हणून त्याची वाट बघतो आम्ही आता. हे बघा सर्व तयार झालेले आहेत आता.
हे बघा, एकविरा माते की जय.
नात करते का?
नात करते का, यावंच लागतंय.
मंगल मूर्ती गणपती चालले गावाला,
मोरया, चैन पडे ना आम्हाला, मोरया, गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
वरती गावातले गणपती,
गावातले गणपती ये गावात ये कप्पे कपडे पॅन्टपती. हा
पाऊस नाही ना काय?
हाऊस नाही ना काही नाही. हा तर गाईस तीन गणपती तीन गाड्या गेलेल्या आहेत पुढं.
अक्का व्हीएम रेडिओ तिथं
आता मेन गावातले सर्व गणपती मागे राहिलेले आहेत. आणि हे बघा आमच्या सोबत आता वरती चाललो आम्ही, बिल्डिंग वाले सुद्धा आलेले आहेत आमच्या इकडे.
हो बिल्डिंग वाला, अरे तुम्ही राहत होते ना कवाशा स्वतः वरती तुम्हाला.
कत्री या गाईस यांनी बघा काय केलेलं आहे. तर गाईज हळूहळू करून सर्व गणपती येत आहेत. आता आम्ही गणपतीची बँडवाल्यांची वाट बघतो, त्यांच्या मागे ठेवणार आहे आमची म्हणून. हे बघा आणि आमचे अध्यक्ष इथेच आहेत आणि इथे उपाध्यक्ष सुद्धा आहेत. काय तिथे आहे तिथे लालबागचं जाऊन आले त्याच्या. मोरया मोरया, जय
एकविरा माता की जो बोले सोळ्यान बोल बजरंग
जय, सत श्री अकाल, बली की जय. वहिनी यो मागच्या वेळेस बी हा काय बोल ये बोल होता सोने सत श्री अकाल. बघा सिंधी काय आहे ना.
तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
तर गाईज आम्ही बोलतोय बघा, बोलत नाही. जय जयकार
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया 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 मो.
मंगल मूर्ती मंगल मूर्ती मंगल मूर्ती मंगल मूर्ती मंगल मूर्ती मंगल मूर्ती.
हाय गाईज, आता आमचा गणपती विसर्जन होणार आहे.
तर गाईज आमच्या गावातली बघा सर्व पोरा कशी विसर्जन कसा चालू आहे पद्धतशीर, सेफ्टीसाठी सगळं आहे इथं. तर गाईज आता घरी चाललोय, बाप्पाचं विसर्जन झालं. आताच ब्लॉग तर काहीच नाही काढायला भेटलं, थोडंफार काढायला भेटलं. म्हणजे पाऊस एवढा भरपूर होता ना, काय सांगू तुम्हाला. मी पूर्ण भिजलेलो आहे. फक्त आता आजारी नाही पडलं पाहिजे, आणि पडायचं असलं तरी शाटचं विसर्जन झाल्यानंतर पडलं तर चालेल, आता नाही पडलं पाहिजे. हे बघा कसा दिसतोय, पूर्ण त्यावेळी खेळत होते गुलाला सोबत.
ए ए आतमध्ये ये. आता भिजलो, एवढी थंडी वाजते तुम्हाला काय सांगू.
वहिनी आहे, काय सांगू,
प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
प्लीज प्लीज करा करा.
लाईक शेअर लाईक.
आणि इकडे
अरे लाईक आणि शेअर.
<laughs> आणि इकडे निश्चय आहे. मगाशी जो वेगळा कपडा होता, आता वेगळा कपडा होता. जसं कसं त्यांच्याकडे आहे ना तेवढा म्हणून, बाकी काही विषय नाही आहे. चला मग आता चाललोय घरी हळूहळू करत करत. आज आज गावात फक्त एकच विसर्जन आहे, शाडच्या महाराजाचं आहे विसर्जन. ते तुम्हाला दाखवेन मी पुढे ब्लॉगमध्ये. चला मग आता घरी जाऊया. तर काय नेहमीप्रमाणे मागच्या वेळेस पण गणपतीमध्येच भाऊचा बड्डे आलता, यावेळेस पण भाऊचा बड्डे. आज केक आत्ताच सेलिब्रेशन झाला.
पप्पाला वाटलं फोटो काढा, पप्पा उभा राहिले. घे इकडे.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बाबा सगळं.
काहीच बघा आता मंडळात आलेलो मी. मी काहीच ब्लॉग काढला नाही इकडच्या विसर्जनाच्या आल्यावर. विसर्जनाच्या आलो, फ्रेश वगैरे झालो आणि लगेच मंडळामध्ये आलो, गेम वगैरे खेळत बसलो. आता शहाडच्या महाराजाचं विसर्जन आहे, तुम्हाला थोडे दोन तीन क्लिप्स दाखवतो आणि मग ब्लॉग एंड करेल. आणि आपल्या जवळ बघा विनायकाची पोरं आहेत, हे बी आपला ब्लॉग बघतच असतात दोघं जण. स्माईल बघा ना दोघांची कशी खत्री आहे एकदम. हे बघा आता सर्व सेट सेटअप तयारी करायला ते तिकडे आहेत, तुम्हाला नंतर दाखवतो मी आल्यावरती. तुम्ही आमच्या राजाला बघा तोपर्यंत. आखे बघा ना तुम्ही, आखे देखी तो मैं प्रेमात पडशाल तुम्ही डायरेक्ट. अशी आखे आहेत आमच्या राजाची. शहाडचा राजा, शहाडचा महाराजा भेट.
बघ आउट कॅप नाही तरी ऑब्जेक्ट हे होतं.